अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शिर्डीच्या जवळ अस्तगाव माथ्यावरती महाशिवपुराण कथेचं आयोजन करण्यात आलंय. हा पाठीमागे बघत असलेला भव्य दिव्य सेट जसा चित्रपटांमध्ये असतो, आपण अनेक चित्रपटांमध्ये वेगवेगळे सेट बघत असतो, त्याच पद्धतीचं कामकाज या नगर मनमाड रोडवरती सुरू आहे. आपण विचारूयात, आपल्याबरोबर या सेटचे एक डिझायनर टीम मेंबर विरूजी आहेत. विरूजी, हे नेमकं काय आहे आणि कसं चालू आहे?
ये बहुत बड़ा गेट है, 480 फुट का है और सब बनाने में मतलब सब मिला के 14-15 दिन से तकलक में हो जाएगा. हम लोग चालू किए हैं कम से कम करीब 26-27 तारीख को और 10 तारीख को फिनिश दे देंगे.
कितना दिन का काम है? आप कितने दिन से काम कर रहे हैं?
काम तो हम मतलब डिजाइन वर्क कर रहे हैं कम से कम 15-20 दिन पहले से और एग्जीक्यूट करने में 15 दिन लगता है इसको.
अच्छा, कितने लोग काम कर रहे हैं अलग अलग
अभी सब मिला के यहाँ पे 80 से 90 लोग काम कर रहे हैं.
80 से 90.
हाँ.
सुबह से कितने बजे स्टार्ट होता है, शाम कब तक?
सुबह 9 बजे स्टार्ट होता है और रात को 9 बजे बंद होता है. इमरजेंसी आएगी तो रात को भी काम होता है.
अच्छा, कितने खर्चे का ये प्रोजेक्ट आपके हिसाब से?
खर्चे का तो हमारे बॉस ही बताएंगे कितना है खर्चा, हमको नहीं पता.
अभी ये एंट्रेंस गेट का थीम क्या है? मतलब क्या बनाने वाले हैं गेट पे डिजाइन या?
चार धाम, चार धाम.
चार धाम.
12 ज्योतिर्लिंग.
12 ज्योतिर्लिंग.
हाँ.
अच्छा, तो अभी शाम तक काम चलेगा?
हाँ, रात को 9 बजे तक.
अच्छा, अतिशय सुबक पद्धतीने हे कामकाज सुरू आहेत. आपल्याबरोबर येथीलच एक कार्यकर्ते आहेत. नेमकं ज्योतिर्लिंगाचं डिझाईन वगैरे कसं तुम्ही बनवलं?
ते सर्व त्यांचे डिझायनर आहे, जे मेन आहे अमन विधाते म्हणून, त्यांनी बनवलं.
अमोल विधाते.
हो, सुजय दादांशी त्यांनी कॉर्डिनेशन करून.
तर सुजय दादाच्या कॉर्डिनेशनमध्ये अमोल विधाते या भव्य दिव्य सेटचं काम करत आहेत. थर्माकोलचा वापर आहे, तुम्ही माझ्या उजव्या हाताला बघू शकतात, त्या ठिकाणी थर्माकॉल कटिंगचं कामकाज सुरू आहे. थर्माकॉल बरोबरच प्लायवूडचा वापर देखील या ठिकाणी करण्यात आल्याचं दिसतंय. अनेक कारागीर आतमध्ये कामकाज करत आहेत आणि या ठिकाणी तुम्ही बघतात की आस्तगाव माथ्यावरचा हा भव्य पॅन्डॉल आहे. अर्थात हे काम एकट्या दुकट्याचं नाही, गेल्या अनेक दिवसापासून हे कामकाज सुरू आहे. या कामावरती लाखोचा खर्च होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी रस्त्याचं देखील कामकाज करण्यात आलेलं आहे. तर लवकरच हा सेट पाहायला मिळेल. परंतु याच नगर मनमाड रस्त्यावरनं जाणारे येणारे अनेक लोक या सेटकडे कौतुकाने आणि उत्सुकतेने बघतात की नेमकं काय कामकाज सुरू आहे. तर हे आहे महाशिवपुराण कथेसाठीचं भव्य पटांगण, व्यासपीठ.
बैठक व्यवस्था आणि हे भव्य दिव्य गेट जे प्रवेशद्वार राहील त्या प्रवेशद्वारासाठीचं हे चाललेलं सुंदर कामकाज आहे. गणेश अनपसह प्राध्यापक डॉक्टर जयंत गायकवाड, GodfatheR media, Astgaon माथा, राहता.